बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, माणसाच्या जीवनात वादळ हे दोन प्रकारचे येतात, एक निसर्गाचे व दुसरे मनाचे. माणसाच्या जीवनात वादळ हे दोन प्रकारचे येऊ शकतात, एक निसर्गाचे आणि दुसरे मनाचे. निसर्गाचे हे माणसाच्या माणसांचे पीक पाणी समजा घरी काय असलं त्याचा नष्ट करू शकतं आणि मनाचं वादळ तर माणसाला या भूतलावरून नेऊ शकतं, राहून राहून तर भूतलावरून नेऊ शकतं. उदाहरणार्थ एक एका गावात दोन मित्र होते. ते दोघंही गरीब होते. ते त्याच्याकडे शेतीबाडी काही नव्हती, परंतु ते उद्योगधंदा करायचे, काय व्यवसाय करायचे, रोजमजुरी करायचे आणि त्यांचा त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचे आणि त्यांच्या मुलासुद्धा शिक्षण करायचे. कारण त्या दोघांचेही दोघांचेही दोघंही दोघांच्याही पत्नी आणि ते दोघंही कामधंदा करायचे आणि त्यां कामधंदा करायचे, त्याच्या मुलासुद्धा मग शिक्षण द्यायचे आणि असं पुढं मोठं झाल्यानंतर त्याची मुलंसुद्धा सुट्टी दिवशी त्यांच्या त्यांच्यासोबत कामाला जायचे. असं सर्व काही व्यवस्थित चालू होतं, काही चालू होतं. मग यात दोघांचेही मुलं मोठाले झाले, त्यांचं शिक्षण पूर्ण झालं, मोठाले झाले यांनी आणि विशेष म्हणजे त्यांचं शिक्षण त्यांनी शिक शिकवले आणि शिकवले, परंतु पदव्युत्तर शिक्षण देण्यासाठी त्यांच्याकडे पैसा कमी पडला, म्हणून त्यांनी त्यांच्या मुलाचं लग्न करून दिलं आणि त्यांना असं ठेवलं की बाबा जसं आपले आपण जे काबाड कष्ट करतो आपली पत्नी आणि आपण, तसं आपली मुलाची सुद्धा पत्नी आणि मुलगा काम करल आणि ओपन युनिव्हर्सिटीत मुक्त विद्यापीठात शिक्षण घेऊन त्याचं ते शिक्षण पूर्ण करेल. परंतु तसं न होता तसं न होता एकाच्या मुलाचं तसं न होता त्याचं लग्न झालं, सर्व काही व्यवस्थित झालं आणि नंतर मात्र एक दोन वर्षात त्याच्या त्या मुला त्या मुल त्याच्या मुलाच्या मुलाच्या बायकोचे शानशोक हे भारी होते. शाक शानशोक भारी होते, राहणीमान सगळं हे व्यवस्थित होतं, सगळं काही त्यांचं हे भारी होतं आणि तर ते त्या शिक्षण न देता तिच्या शानशोकात त्याच्यात तिचा सगळं पैसा आला जायचा आणि याचं उदर हे उदरनिर्वाहातच जायचा, त्याचे पैसे शिल्लक पडत असं आणि याचं शिक्षणसुद्धा अपूर्ण आहे. त्याचा परिणाम या दोघांमध्ये भांडणं होऊ लागले आणि दोघांमध्ये भांडणं होऊ झाल्यामुळं त्या दोघांमध्ये भांडणं झाले आणि वादविवाद होऊन या दोघांचा संसार उद्ध्वस्त झाला आणि दोघंही विभक्त राहू लागले. विभक्त राहून त्या मुलावर एवढं टेन्शन आलं, एवढं काय टेन्शन आलं की ते टेन्शनमध्ये डिप्रेशनमध्ये गेला आणि मेंटल सारखं करू लागला, म्हणजे वेड्यासारखं वागू लागला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनींनो एवढंच की माणसाच्या जीवनात वादळ हे दोन प्रकारचे असतात, दोन प्रकारचे येऊ शकतात. एक निसर्गाने निसर्गाने दिलेलं आणि दुसरं म्हणजे मनानं असलेलं. निसर्गाने जर आलं, निसर्गाच्या वादळ जर आलं तर माणसाचं घरदार आणि पीक पाणी उद्ध्वस्त करू शकतं, पण मनाचं जर मनाचं वादळ मात्र माणसाचं आयुष्य भविष्य आणि जीवनाचा सत्यानाश सुद्धा करू शकतं. म्हणून या सर्वावर मात करा, जीवनात येणाऱ्या व मनाच्या वादळावर मात करा आणि स्वतःचं, कुटुंबाचं आणि समाजाचं विकासाकडे लक्ष द्या. एवढ्याच ठिकाणी मला सांगितलं म्हणून माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाच्या जरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून सबस्क्राईब करावं बंधूंनो. एवढ्या ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद बंधूंनो पूर्ण ऐकल्याबद्दल.